नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती तालुक्यातील जिरायत भागाचा दौरा माननीय युगेंद्रदादा पवार यांनी नुकताच केला. त्यावेळी त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले व त्यांनी यावेळी काय प्रत्युत्तर दिले ते आपण पाहूयात.
माझी इच्छा आहे किंवा नाही हे अजून काय आपण बघितलं म्हणजे ठरवलेलं नाहीये, पण शेवटी जो काय निर्णय पवार साहेब घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. काय त्यांच्या अनेक अडचणी आहेत, तिथं मी त्यांच्या वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांच्या गावांमध्ये घरी जाऊन ते समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळे जे प्रश्न आहेत, लोकांनी इथं खूप चांगला आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळं सगळे जे त्यांचे प्रश्न आहेत ते 100% आपण मार्गी लावू आणि लावायचा प्रयत्न करतोय. तर जर तरचे प्रश्न आहेत, पण पवार साहेबांच्या विचाराचे जे कोण आमदार निवडून येतील ते 100% पाण्याचा प्रश्न सोडवतील. कारण पाणी हे पवार साहेबांनी बारामती तालुक्यापर्यंत आणलं. अनेक योजना, जानाई सिरसाई, पुरंदर उपसाई, नाझरा धरण हे सगळं पवार साहेबांनी आपल्या दारापर्यंत पाणी आणलंय. त्याच्यामुळे आता ते घरापर्यंत पोचवायचं काम हे इथून पुढे पवार साहेबांच्या विचाराचे उमेदवार करतील.